घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. अंबक तालुका कडेगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयात वाढत्या वीज बिलावर पर्याय म्हणून सौर ऊर्जेचा वापर सुरू करण्यात आलाय. पंधराव्या वित्त आयोग निधीचा वापर करत सौर ऊर्जा पॅनल उभारण्यात आले. ग्रामपंचायतीस आवश्यक वीज वापरून शिल्लक वीज महावितरणला विकली जाते. सौर ऊर्जेचा वापर करणारी अंबक ग्रामपंचायत कडेगाव तालुक्यात प्रथम ठरली आहे. सध्या सर्वच क्षेत्रात विजेची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. विजेची मागणी व पुरवठ्याचे संतुलन बिघडले, याचा फटका बसून शेतीला दररोज फक्त आठ तासच वीज पुरवठा होत आहे. पर्याय म्हणून शासनाकडून सौर ऊर्जा वापरण्यासाठी आवाहन केलं जात आहे. सौर ऊर्जा पर्यावरणपूरक आहे. अंबक ग्रामपंचायतीनेही या आव्हानाला प्रतिसाद देत एक पाऊल पुढे टाकत सौर पॅनल उभारण्याचा निर्णय घेतलाय. ग्रामपंचायत इमारतीच्या छतावर हे सौर पॅनल बसवण्यात आले. यामधून दररोज चौतीस युनिट वीज तयार होत आहे. साधारणतः दैनंदिन वीस युनिट विजेचा वापर होत आहे. यातून निर्माण होणारी वीज ग्रामपंचायत कार्यालयासह वॉटर एटीएमसाठी वापरण्यात येते. शिल्लक वीज महावितरणला देण्यात येते. ग्रामपंचायतकडून वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन उभारण्याचं काम सुरू आहे. सौर ऊर्जा पॅनल उभारून ग्रामपंचायतने वीज बिलाच्या प्रश्नावर मात केली आहे. सरपंच सुरेश तांबेवाघ, उपसरपंच रोहित जगदाळे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे सहकार्य लाभल्याचे ग्रामसेवक प्रशांत कोळी यांनी सांगितले. Bureau report, seven star news.